खालापूर तालुक्यातील ढोलवली येथील खोपोली कर्जत मार्गावरील झोराबीन चिक्स प्रायव्हेट लिमिटेडच्या कार्यालयामध्ये घुसून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. ही घटना आज सकाळी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तीन वाहनातून दहा जण कार्यालयात कुलूप तोडून घुसले आणि गेटवरील सुरक्षा रक्षकांचे हात पाय बांधून त्यांना एका रूममध्ये डांबून ठेवला. त्यानंतर त्यांनी कार्यालयातील सर्व महत्त्वाची कागदपत्र उलटसुलट करण्याचा प्रयत्न केला आणि या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. खोपोली कर्जत हा रस्ता नेहमीच रहदारीचा आहे. दरोडेखोराने महत्त्वाची कागदपत्र चोरण्याच्या बहानाने दरोडा टाकला आहे की आणखीन काय हेतू होता याबद्दल देखील आता चर्चेचे सूर रंगले आहे. खालापूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन या परिस्थितीची पाहणी केली आहे आणि तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं आहे. या दरोडेखोरांमध्ये एकाने खाकी गणवेश परिधान केल्याची चर्चा आहे. तर पोलिसांनी सर्व सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज तपासण्याचं काम सुरू केले आहे. तसंच चोरट्याने कार्यालयात घुसण्याचा त्यांचा काय हेतू होता याबद्दल देखील आता परिसरामध्ये चर्चेला उधाण आलं आहे.